झालेल्या गुरसाळे येथील मामा भाची केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी कार्तिक.
छोटा पॅकेट बडा धमाका. अं, कुणावर आज होता?
द्वारलीच्या हरण्यासोबत.
अं, आज एक नंबर केलाय, काय वाटतंय?
काय आनंद भरपूर आहे.
ह्याच्या अगोदर अं, हरण्यावर कधी पळाला होता का?
नाही, कधी नाही, फर्स्ट टाइम.
अं, कुणा कुणावर पळालाय?
काय शिरसोडीची रायफल, अं, साखरवाडीचा बावरा, सोन्या धोनी, हरण्या, आपला देव बकासूर सोबत पळालो, त्यापासून चर्चेत आलो.
अं, कुठल्या कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिकने पोहतो.
दोन्ही खांदी पब्लिक.
पब्लिकने पोहतो.
स्पीड कसं आहे?
काय आता तुम्ही बघितलंयच आता.
किती महिन्याचं वासरू आहे?
अं, सोळा महिन्याचा.
सोळा महिन्यात.
हो.
आणि सोळा महिन्यात किती गुलाल आहेत?
अं, आज तर एक चौदा गोल असेल आजचा.
चौदावा.
हो.
आता काय सांगचाल एवढ्या म्हणजे सोळावा महिन्याचं वासरू आणि चौदा गुलाल, अं, एवढं मोठं नाव केलंय, काय सांगताय?
काय आहे, भरपूर आनंद आहे नाव केलेल्याचा.
आणि बकासूर बरोबर कसा पायरा झाला होता?
काय बकासूर सोबत झाला पायरा, दिवस मागे होतो बकासूरच्या, मामांना कॉल केला आणि पायरा झाला.
आता बकासूरच्या गळ्यात जो पळतो त्याचं नाव होतं, तुम्हाला असं फोन येते का पायऱ्यासाठी आता?
हा. हो, येतात की, येणारच की.
मग आता ह्याच्या पुढं कुणाबर पळायची इच्छा आहे आता?
काय इच्छा, सगळ्या नंदींसोबत पळायची इच्छा आहे, मोठ्या सर्व नंदींसोबत पळायची इच्छा आहे.
ओपनच्या मैदानामध्ये आम्ही आमच्या गावच्या मैदानात पळालेला, गट काढलेला तिथे.
कुणाबर?
अं, हे आपल्या शेनवडीवाल्यांचा सोन्या धोनी.
हा,
हा, आणि सेमीला गाडी कडन असल्यामुळे मार खाल्ला गाडी त्यावेळेस. एक मैदान आम्ही ओपन पळून बघितलेलं.
दादा काय सांगाल, सोळा मैदानात चौदा गोल आले, नियोजन कसं लावताय?
नियोजन हे सगळं टीम वर्कचं का वर्क आहे इथं. सगळे ज्या त्या पद्धतीनं आपापलं पूर्णपणे शंभर टक्के प्रयत्न देतात इथं आणि त्याचाच हा आज आम्हाला गुलाल मिळतो.
प- पायरा कसा बघून पळताय काय?
पैरा बैलाचं पळणं कसं आहे, काय आहे, आपल्या वासराला बैल झेपल का, या सगळ्या गोष्टीचा अंदाज लावूनच आम्ही थोडंसं पैरं करतोय आता.
आता टीम किती जणांची आहे तुमची?
टीम तशी ती चाळीस जण आहेत.
चाळीस जण.
हो, पण आता कसं प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये असल्यामुळे क- एखाद्या दिवशी येतात नाही येत असा विषय.
आता टोटल एक नंबर मध्ये किती केलेला आहे इथं?
तीन गुलाल झाले एक नंबरचे.
कुठल्या कुठल्या मैदानात?
अं, पळशीला पळालो होतो आम्ही, मसूड पळशीला, तिथे एक नंबर झालेला.
हा
त्या दहिवडीच्या पन्नास पन्नास सोन्या केसरीला एक नंबर बकासूरवर झाला आणि आजचा तिसरा
हा, तिसरा गोलाल म्हणजे एक नंबरचा.
एक नंबर.
आणि आदत असून मोठ्या पायऱ्यामध्ये दिसतोय, काय सांगाल त्याविषयी?
अं, ते आमचं भाग्यच म्हणायचं आता. <laughs>
आणि तुमची जिंजर कंपनी ते क- करून हे इकडचं मॅनेज कसं क- करताय?
हो, आहे, बाकी मुलं सगळेच बघतेत, आपल्याला काय लक्ष, ज्या दिवशी मैदान त्या दिवशी फक्त मैदान चुकवत नाही, आवर्जून मैदानात आम्ही उपस्थिती असते आमची.
पण कार्तिक पाळला की तुमच्या जिंजर कंपनीचं पण नाव निघतंय, काय सांगाल त्याविषयी?
नाव शंभर टक्के नाव निघालेलं नाही, शंभर टक्के. आज ह्यानं जेवढे कष्ट घेतले तर ह्याच्या कष्टाच्या पुढे आम्ही काहीच नाही.
आता काय सांगचाल, एवढा म्हणजे अं, असे शरीर पण असं मोठं नाही आणि बकासूर बरोबर पळणं म्हणजे ही शक्य नाही ना अं, आपला हरण्या हरण्याबरोबर पण पळणं शक्य नाही एवढ्या कमी वयात.
हो,
तर काय सांगताल आता एवढ्या मोठ्या बैलाबरोबर टाकलेला आहे?
अं, वासरू असतानाच जिद्दी एवढा आहे की नाही की तुम्ही कोणत्याही बैलाला जरी धुतलं तरी त्या बै- बैलाला गळा देऊन जाणार का तर जाणार.
मग अगोदर अं, कुठल्या खांदी पळवत होता?
अगोदर उजवीला पळवत होतो. पहिले पाच सात गुलाला आम्ही उजवीने घेतले.
हा.
आता सलग चार पाच गुलाल आमचे डावीनेच आहेत.
डावीने.
हो.
पब्लिकला कसा ट्रेन केलाय काय सांगा?
पब्लिकला ट्रेन करण्यापेक्षा तो पळतोयच, म्हणजे ट्रेन करायची वेळच आलेली नाही.
हा.
जसं आम्ही आणलाय तसा तो पब्लिकला बी पळतोय, काय आत वगैरे लागत नाही, काय नाही, एकदम बेस्ट पळतोय.
आता मारतो बिरतो का असा का कोणी
नाही नाही, मारत
नाही नाही, काय
बी धरलं तरी?
वगैरे असं काही नाही.
लहान मुलं त्याच्यासोबत खेळतात, काय जवळ येतात, काय नाही काय नाही, कोणाला सुद्धा काय करत नाही.
कोणी जाऊन द्या आता.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.